नमस्कार, Food Lab With Pramila या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण गूळ आणि लिंबू वापरून अगदी वर्षभर टिकणारा पदार्थ करणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथे बघा, हा पदार्थ बनवण्यासाठी मी येथे दहा लिंब घेतली आहेत. स्वच्छ पाण्याने अगोदर आपल्याला लिंबांना धुवून घ्यायचं आहे. त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि एखादा स्वच्छ कपडा घ्यायचा आणि त्या कपड्याने ही लिंबू छान असे व्यवस्थित पुसून घ्यायचे आहे. लिंबू पुसताना आपल्याला इथे एक काळजी घ्यायची आहे, लिंबांना जराही पाण्याचा अंश राहता कामा नये. आपण हा जो पदार्थ बनवणार आहोत त्यासाठी जी भांडी किंवा जे काही ताट वगैरे आपण वापरणार आहोत त्याला पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे, कारण हा पदार्थ आपण वर्षभर टिकवणार आहोत. थोडं जरी पाणी याला चुकून राहिलं तर आपला पदार्थ खराब होऊ शकतो. आज आपण ह्या लिंबांपासून लोणचं बनवणार आहोत. तर लोणचं बनवण्यासाठी पातळ सालीची लिंब असतात तीच घ्यायची. पातळ साल असलेली लिंब घेतली तर काय होतं माहिती आहे का, लिंबू जेव्हा आपण शिजवतो तेव्हा ती पटकन शिजतात, जास्त यामध्ये वेळ आपला जात नाही आणि लिंबूसुद्धा चवीला जास्त कडवटही नसतात. लिंबू आपण पुसून घेतले. आता आपल्याला याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर याप्रमाणे मी एका लिंबाच्या आठ फोडी करत आहेत. फोडी करताना आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा करू शकतो. फक्त आपल्याला लिंबाच्या जेव्हा आपण फोडी करणार आहोत त्यातून सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत. जर एखादी जरी बी यामध्ये चुकून जरी राहिली तर आपलं हे लोणचं कडवट लागतं चवीला. लिंबामधली बी ही चवीला खूप कडू असते, त्यामुळे चुकूनही आपण यामध्ये एकही बी ठेवायची नाही आहे. आता इथे तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहताय आणि तुम्हाला जरा जरी माझा व्हिडिओ हा आवडला तर प्लीज माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, माझी रेसिपी आवडली तर एखादं कमेंट जरूर करा. तुमच्या कमेंटची आणि लाईकची मला खूप जास्त गरज आहे, त्यामुळे प्लीज माझ्या व्हिडिओला एक तरी कमेंट करा. तर ह्या सगळ्या बिया मी काढून घेतल्या आहेत. आता ह्या बिया आपल्याला फेकून नाही द्यायच्या, तर मी काय करणार आहे, जेव्हा मी गावी जाणार आहे तेव्हा ह्या बिया घेऊन जाईल, म्हणजे आमच्या वावरामध्ये शेतामध्ये ह्या बिया मी टाकेल. त्यामुळे काय होईल तर मस्त असं लिंबाचं झाड तयार होईल. बिया सगळ्या आपल्या काढून झाल्या. त्यानंतर आपल्याला मिक्सरचं एक भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये या सगळ्या फोडी घालून घ्यायच्या आहे. इथे मी मोठं मिक्सरचं भांडं वापरलं आहे, तुमच्याकडे जर लहान असेल तर दोन बॅचमध्ये तुम्ही हे करू शकता. आता काय करायचं आहे, आपल्याला ह्या भांड्याचं झाकण लावायचं आहे आणि प्लस मोडवरती आपल्याला मिक्सर हा फिरून चालू बंद चालू बंद करत याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. इथे या पद्धतीने मी हे जाडसर वाटून घेतलं आहे. एका ताटामध्ये हे काढून घेतलं आहे. तर अशा पद्धतीने हे जाडसर वाटून झालं की त्यानंतर आपल्याला एखादी वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीने आपण तयार केलेलं हे वाटण मोजून घ्यायचं आहे. तर बघा, आपण आज इथे लिंबाचं लोणचं बनवत आहे, त्यासाठी योग्य प्रमाण घेणं अगदी गरजेचं आहे, म्हणून एका वाटीने आपण हे सगळं मोजून घ्यायचं आहे. तर मोजून झालं, माझं इथे दोन वाट्या हे लिंबाचं आपण तयार केलेलं जाडसर वाटण तयार झालं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला गूळ किंवा साखर घालायची आहे. तर इथे मी दोन वाट्या साखर आणि दोन वाट्या गूळ घालणार आहे. जेवढं आपलं वाटण तयार झालं आहे त्याच्या दुप्पट आपल्याला याच्यामध्ये साखर किंवा गूळ घालायचा आहे. तर निम्मा गूळ आणि निम्मा साखर मी घातला आहे. तुम्ही गूळ घालू शकता किंवा साखरही घालू शकता, यापैकी काहीही घालू शकता. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि आता कढईमध्ये मी हे सगळं घालून घेते आहे, कारण आपल्याला कढईमध्येच आता याला शिजवायचं आहे. तर कढईमध्ये घालून झालं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि एक चमचा मी यामध्ये लाल तिखट घातला आहे, अर्धा चमचा चाट मसाला घातला आहे. आता आपल्याला गॅस चालू करून ही कढई गॅसवर ठेवायची आहे. अगदी मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सतत हलवायचं आहे. चाट मसाला घातल्यामुळे आपलं लोणचं चवीला एकदम चटपटीत लागणार आहे. आता इथे बघा, आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे सतत हलवत राहायचं आहे. आता हे शिजेपर्यंत आपल्याला गॅस आणि कढई सोडून कुठेही जायचं नाहीये. आता हे लिंबाचं लोणचं शिजवताना आपण दुसरं काम करायचं नाही. जर हे सोडून तुम्ही कुठे गेलात तर काय होईल माहिती आहे का, हे जास्त घट्ट होईल, अगदी रबरासारखं. म्हणूनच हे लोणचं तयार होईपर्यंत गॅस आणि कढई सोडून कुठेही जायचं नाही. आणि एकदा कढई गॅसवर ठेवली की फक्त दहा किंवा पंधरा मिनिटंच हे लोणचं तयार होण्यासाठी वेळ लागतो. तर आता बघा, इथे साखर आणि गूळ विरघळायला लागला की मिश्रण थोडंसं चिकट व्हायला लागतं. आता हे लोणचं परफेक्ट झालं आहे की नाही हे बघण्यासाठी थोडंसं मिश्रण बोटांमध्ये घ्यायचं. बोटं एकमेकांना चिटकायला लागली आणि सोडायला लागली की मिश्रण आपलं तयार झालं आहे परफेक्ट. गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण थंड करायला एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायचं. कढईतच जर ठेवलं तर गॅसच्या हीटने आणि कढईच्या गरमीमुळे ते जास्त घट्ट होईल. छान असं आपलं अगदी झटपट होणारं लिंबाचं लोणचं तयार झालं. लोणचं पूर्णपणे थंड झाल्यावर एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. यामुळे आपण तयार केलेलं हे लोणचं अगदी वर्षभर सुद्धा छान असं टिकेल. लिंबाचं हे चटपटीत लोणचं चवीला गोड, आंबट, तिखट लागतं. त्यामुळे ना मुलांना जर भाजी जरी आवडत नसेल ना तर चपातीला असं लावून द्यायचं आणि त्याचा रोल करून मुलांना खायला द्यायचं. त्यामुळे मुले चपातीसुद्धा आवडीने खातात. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशा छोट्याशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.